पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेस दहा ऑगस्ट पासून सुरू होणार. पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार उद्घाटन. आठवड्यातून सहा दिवस धावणार वंदे भारत एक्सप्रेस. पुणे नागपूर अंतर तीन तासांनी आता होणार कमी. ठाकरेंना सहाव्या रांगेत बसवल्यानं शिंदे सेनेचं प्रतिकात्मक आंदोलन. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी आंदोलन. काँग्रेससोबत जाऊन ठाकरे यांनी स्वतःची अवहेलना केली आहे, शिंदे सेनेची टीका. धाराशिव ड्रग प्रकरणातील मास्टर माइंड विनोद गंगणेच्या हस्ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार. ड्रग्ज माफियांकडून सत्कार करून घेतल्यानं नव्या वादाला तोंड. सोलापूरमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांचं अपहरण. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून केला हत्येचा प्रयत्न. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अटकेत. पुणे जिल्ह्यात नव्यानं तीन महापालिका कराव्या लागणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मोठी घोषणा. चाकण आणि हिंजवडीमध्ये महापालिका होणार, अजित पवार यांची माहिती. विरोधी पक्षनेते राहुल गांधी कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये झालेल्या मतचोरी प्रकरणामध्ये आयोगाविरोधात निषेध मोर्चा. राहुल गांधी यांच्या आरोपानं आघाडीतील नेत्यांचं समर्थन. भारताकडून व्लादिमीर पुतीन यांना भारतामध्ये येण्याचं निमंत्रण. युद्धानंतर पहिल्यांदाच व्लादिमीर पुतीन हे भारतच्या दौऱ्यावर येणार. Air defence system S four hundred लवकरच मिळावं यासाठीही भारताचे प्रयत्न असणार. भारतीय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी घेतली रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट. अमेरिकेनं लादलेल्या टॅरिफच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्व. सर्वोच्च न्यायालयाने ईडीच्या कामकाजावर ओढले ताशेरे. ईडी गुंडांप्रमाणे वागू शकत नाही, नेहमी कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल. ईडीच्या आरोपात दोषी ठरवण्याचं प्रमाण केवळ दहा टक्के. संभाजीनगरमधील अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात आंबेडकरी संघटनांचा मोर्चा. अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन आणि योग्य मोबदला देण्याची केली मागणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.